महिला दिनानिमित्त सवलतीच्या दरात वंध्यत्व निवारण शिबिराचे आयोजन. मातृत्वाचे स्वप्न साकार करण्यासाठी I V F ट्रीटमेंटद्वारे आम्ही आपली मदत करू. यामध्ये I U I, I V F मार्गदर्शन, सल्ला पूर्णपणे मोफत, तपासण्या आणि प्रक्रिया सवलतीच्या दरात या शिबिरात उपलब्ध होणार आहे. हे शिबिर दिनांक एक ते दहा मार्च, वेळ सकाळी दहा ते दोन. यामध्ये या शिबिराचा लाभ घ्यावा आणि इतरांना देखील प्रसार करावा असे आयोजकांकडून सांगण्यात आले आहे. पत्ता साईदीप हॉस्पिटल, ओपीडी क्रमांक एकशे सोळा आणि एकशे सतरा. संपर्क क्रमांक चौऱ्याऐंशी शेहेचाळीस एकावन्न शून्य तीन शहाऐंशी तसेच पंच्याण्णव बावन्न दहा अठ्ठावन्न त्रेचाळीस. Ahmednagar शहरात महिला दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने कर्तव्यदक्ष महिला पोलीस कर्मचारी यांचा सन्मान करण्यात आला. Ahmednagar जागतिक महिला दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने Ahmednagar शहरातील तोफखाना पोलीस स्टेशन या ठिकाणी महिला कर्मचारी यांचा सन्मान करून त्यांचे रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या शहरातील प्रिया जानवे, विधानसभा प्रमुख कालिंदी केसकर, सावेडी मंडळ अध्यक्षा वीणा पंडित, सरचिटणीस रेणुका करंदीकर, भारतीय जनता पार्टी मोर्चाच्या सदस्य शुभांगी केसकर, ज्योती दाडगे, श्वेता झोड, सविता भालेराव, मीडिया प्रमुख प्रीतम भालेराव, सुरेखा जंगम, डॉक्टर अंजली फटके यांनी महिला पोलीस कर्मचारी यांची हिमोग्लोबिन तपासणी केली. यावेळी बोलताना प्रिया जानवे म्हणाल्या, या महिला पोलीस कर्मचारी आपली कुटुंबे सांभाळून रात्रंदिवस न पाहता जनतेच्या अडचणी सोडवत असतात. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम श्रीवास्तव, हेड कॉन्स्टेबल कविता गडाख, मीना गेले, उज्ज्वला काळणे आदींसह महिला पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार डॉक्टर अंजली फाटके यांनी केले.
नमस्कार, मी प्रिया जानवे, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा शहराध्यक्ष, Ahmednagar. आज आठ मार्च या निमित्ताने आम्ही तोफखाना पोलीस स्टेशन येथील सर्व महिला पदाधिकाऱ्यांचे रक्त तपासणी या निमित्ताने आयोजित केली. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांचा छोटासा सन्मान करणे आणि त्यांचीही रक्त तपासणी करून घेणे, कारण त्या सुरक्षित असेल तरच आपण सुरक्षित असू शकतो, ही भावना आमच्या मनात आली आणि आम्ही हा उपक्रम घेण्याचं ठरवलं. त्यांनीही आम्हाला खूप छान सहकार्य केलं आहे आणि डॉक्टर अंजली फाटके यांच्या माध्यमातून आम्ही रक्त तपासणी हे करून घेऊ शकलो. खरोखरच मनापासून या अंजलीताईंचेही मनापासून धन्यवाद. आणि पोलीस दलातील आमच्या श्रीवास्तवताई असतील, गडाखताई असतील, अनेक महिलांचे या ठिकाणी आम्ही म रक्त तपासणी घेतली आणि त्यांचा छोटासा सन्मानही करण्यात आला. जय हिंद, जय MAHARASHTRA.
मिनटं हां, आता आता सांगा.
झालं का?
हां.
आज महिला दिनानिमित्त आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे महिलांचा सत्कार करत आहोत, कारण ह्या महिला नेहमीच अ, आपल्या पाठीशी उभ्या राहतात. कारण आपण जेव्हा जेव्हा काही त्यां आपल्याकडे ज्या अडचणी असतील त्या त्या म- सोडवत असतात. आणि हा आठ मार्च म्हणजे काय? आठ मार्चच्या दिवशी का आपण करायचा साजरा? कारण आपल्याला त्या दिवशी मतदानाचा हक्क मिळालेला आहे.
डॉक्टर अंजली फाटके. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. ह्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या तर्फे आम्ही इकडे रिलायबल डायग्नोस्टिक सेंटर ह्यांच्यातर्फे तोफखाना पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनमधल्या सर्व महिला अधिकाऱ्यांचं मोफत हिमोग्लोबिन तपासणी करत आहोत. आणि जे सगळ्या समाजाची काळजी घेतात, सगळ्या समाजाची सेवा घेतात, दे सेवा देतात, त्यांची सेवा करण्याची संधी आज आम्हाला भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या तर मुळे मिळाली. त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. धन्यवाद. आणि.
N T V news Marathi, Ahmednagar.